पाटील नाही मी सांगितलं निघाल ते जास्त वेळ आपण बोलू ना चालू करू रेडी आज पर्यटन विभागाच्या माध्यमातन आणि महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातन जो महाराष्ट्राचा महापर्यटन महोत्सव दोन तीन आणि चार मे ला महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न होत आहे त्या अनुषंगानाची आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे पहिल्यांदाच अशा पद्धतीनं एक महापर्यटन महोत्सव पूर्ण राज्याचा हा आपण महाबळेश्वरला आयोजित केलेला आहे दोन मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या आणि इतर माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये या महापर्यटन महोत्सवाचं उद्घाटन होईल त्या पर्यटनोत्सवाचं उद्घाटन होईल त्या दिवशी जो वेन्ना लेक महाबळेश्वरचा आहे तिथं सलग तीन दिवस जो लेझर शो चालू राहणार आहे त्या लेझर शोचा शुभारंभ पहिल्या दिवशी सायंकाळी या ठिकाणी केला जाईल फ्लोटिंग मार्केट हे आपण वेन्ना लेकमध्ये या ठिकाणी करतो आहे की जिथं वेन्ना लेकमध्ये बोटींमध्येच मार्केट असेल आणि बोटिंग करता करता आपल्याला शॉपिंगचा आनंद घेता येईल अशा प्रकारचा सुद्धा एक प्रयोग किंवा एक त्या ठिकाणी इव्हेंट आपण तिथं करणार आहोत प्रतापसिंह गार्डन जे आहे त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी एक जुनी लायब्ररी होती फार पूर्वीच्या काळातली त्याचा आपण जिल्हा नियोजन समितीमार्फत ते प्रतापसिंह उद्यान वन कडे आहे परंतु जिल्हा नियोजन समितीमधनं आपण ते मॉडिफाय करून नूतनीकरण करून तीसुद्धा नवीन लायब्ररी या ठिकाणी तयार केलेली आहे त्या ठिकाणी शस्त्रांचं एक प्रदर्शन आपण आयोजित करतो आणि त्याच्यासाठी माननीय महामहीम राज्यपाल आदरणीय सी पी राधाकृष्णन साहेब हे दोन तारखेला त्या ठिकाणी येणार आहेत त्याचबरोबर तिथंच आपण वेगवेगळे महाराष्ट्रातले ते गडकिल्ले आहेत त्यांच्या प्रतिकृती प्रत्यक्ष दगड मातीतल्या त्याच प्रतापशी उद्यानामध्ये करणार आहोत तो सुद्धा एक त्या ठिकाणी पाहण्यासारखा इव्हेंट असेल त्याचबरोबर पूर्ण महाबळेश्वर फेस्टिवलसाठी थी दोन ठिकाणी टेंट सिटी आपण पहिल्यांदाच उभी केलेली आहे गोल्फ ग्राउंड जे आहे गोल्फ मैदान महाबळेश्वरचं त्या ठिकाणी एक टेंट सिटी आहे आणि महाबळेश्वर पाचगणी रोडला होसी खिंडीमध्ये एक दुसरी टेंट सिटी आहे एक टेंट सिटीचा सुद्धा वेगळा अनुभव त्या ठिकाणी आपण देतोय पर्यटकांच्यासाठी हेलिकॉप्टर राईड आमच्या एम पी डी सीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण आयोजित केलेले आहे की त्या हेलिकॉप्टर राईडमधलं पर्यटकांना हवाई पाहणी करून महाबळेश्वरचं निसर्ग सौंदर्य पाहता येईल म्हणजे पाहण्यासारखं प्रतापगड पंचगंगा उद्या पंचगंगा स्थान जे क्षेत्र महाबळेश्वर आहे ते किंवा इतर सगळा जो निसर्ग सौंदर्य परिसर आहे तो पाहण्यासाठी हेलिकॉप्टर राईडची सुद्धा त्या ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी तीन आणि चार तारखेला योगा सेशन अर्ली मॉर्निंग सकाळी आपण विल्सन पॉइंट जो सनराइज पॉइंट म्हणून महाबळेश्वरचा या ठिकाणी प्रसिद्ध आहे त्या ठिकाणी दोन दिवस दोन वेगळ्या थीमवरती योगा सेशन या ठिकाणी आपण आयोजित करणार आहे तीन तारखेला म्हणजे ज्या दिवशी दुसरा दिवस आहे महोत्सवाचा त्या तीन तारखेला सायंकाळी कार्निवल परेड ही महाबळेश्वरच्या मेन मार्केट रोड पासून ते मखा मखारिया गार्डन पर्यंत या ठिकाणी आपण आयोजित केलेले त्या ते कार्निवल जरी त्याला नाव असलं तरी त्याच्यामध्ये आपण पूर्ण महाराष्ट्राची लोककला दाखवणार आहोत म्हणजे जसं की कोकणातली लोककला विदर्भातली लोककला मराठवाड्यातली लोककला पश्चिम महाराष्ट्रातली लोककला खानदेशातली लोककला अशा वेगवेगळ्या वेग लोककला त्या कार्निवल मध्ये दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपला असणार आहे दोन तारखेला तीन तारखेला सायंकाळी जो काही मेन इव्हेंट आपला गोल्फ ग्राउंड वरती होणार आहे त्या ठिकाणी आपण छोटे छोटे मनोरंजनाचे तर कार्यक्रम घेणारच आहोत आणि चार तारखेला या संपूर्ण महामो महापर्यटन महोत्सवाचा सांगता समारंभ हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या दोघांची उपस्थितीत चार तारखेला सायंकाळी साडेपाच वाजता होईल तिथं या तीन दिवस झालेल्या वेगवेगळ्या महोत्सवांमधले त्याचबरोबर माझं सांगायचं राहिलं दोन्ही दिवस दुपारच्या सत्रामध्ये काही सेमिनार आपण घेणार आहेत काही चर्चासत्र आपण घेणार आहेत जेणेकरून पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी टूर ट्रॅव्हल गाईड्सवाले असतील एजन्सी एजन्सीवाले असतील अशा सगळ्यांना त्या सेमिनारमध्ये बोलवून आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना वॉटर स्पोर्ट्स वरती खूप मोठा भर दिला होता आणि मुनावळ्याला एक बोटिंग क्लब सुरू झालेला आहे तिथं जुन्या बुटी काही लोकांच्या आहेत तर त्या जुन्या बुटी मॉडीफाय करून अत्याधुनिक करता येतील का किंवा नव्या बुटी जर तिथल्या बोट क्लबवाल्यांना घ्यायच्या असतील तर त्या नव्या बुटी घेण्याच्यासाठी आमची जी पर्यटन संचालनालयाची आई नावाची योजना आहे त्या योजनेमधनं त्यांना काही सबसिडी देऊन त्या बोटी करता येईल याच्यावरती सुद्धा एक सेमिनार या ठिकाणी आपण आयोजित करणार आहे त्याचबरोबर तीन तारखेला दुसऱ्या दिवशी जेव्हा महामहीम राज्यपाल महोदय हे त्या लायब्ररीच्या लोकार्पणाला शस्त्र प्रदर्शन गडकिल्ल्यांच्या प्रदर्शनाला फूड कोर्ट एक तिथं मोठं आहे कोर्ट मध्ये आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातली खाद्य संस्कृती ही त्या ठिकाणी चाकता येणार आहे खाद्यपदार्थ पर्यटकांना चाकता येणार आहे त्या त्या ठिकाणी सुद्धा महामहीम राज्यपाल महोदय भेट देणार आहेत त्याचबरोबर पहिल्यांदा महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल नावाचं पर्यटकांच्या सुरक्षेसाठी एक आपण दल सुरक्षेचं या ठिकाणी निर्माण केलेलं आहे या दलामध्ये सुरुवातीला पन्नास अधिकारी आणि कर्मचारी अधिकारी आणि कर्मचारी मिळून पन्नास लोकांची टीम असेल याच्यामध्ये आम्ही महाराष्ट्र सुरक्षा मंडळाचे अधिकारी कर्मचारी आणि महाराष्ट्र माजी सैनिक कल्याण मंडळ जे आहे जिथे सेवानिवृत्त सैनिक अधिकारी कर्मचारी सेवा देतात या दोन संस्थांमधलेच अधिकारी कर्मचारी हे आम्ही एक वर्षाकरता प्रायोगिक तत्वावरती आपण घेणार आहोत आणि महामहिम राज्यपाल महोदय या तुकडीला हिरवा झेंडा दाखवून त्यांच्या कामकाजाचा शुभारंभ करतील त्याचबरोबर चार तारखेला जो समारोप समारो या ठिकाणी होणार आहे त्या समारोपामध्ये या सगळ्या दोन्ही तिन्ही दिवसाच्या इव्हेंट मधल्या उत्तेजनार्थ काम केलेल्या सगळ्यांना त्यांचं प्रशस्तीपत्र सन्मानपत्र देऊन त्यांचा मान सन्मान या ठिकाणी केला जाईल आणि शेवटच्या दिवशीचा महाराष्ट्राची लोकधारा हा पूर्ण महाराष्ट्राचा एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी गोल्फ मैदानावर सायंकाळी साडेसहाला सुरू होईल आणि हा संपूर्ण पर्यटन महोत्सव रात्री साडे दहा वाजता संपेल पहिला प्रयत्न अशा पद्धतीनं एकत्र महाराष्ट्राची सगळी लोककला खाद्यसंस्कृती या सगळ्या बाबी एका ठिकाणी आणण्याचा प्रयत्न पर्यटन विभागामार्फत आपण करतोय निश्चितपणे मला विश्वास आहे की आपल्या माध्यमांच्या प्रतिनिधींच्या सहकार्यानं हा महोत्सव यशस्वी होईल आणि मला आपल्याला सांगावं लागेल की मी या विभागाचा पदभार स्वीकारल्या दिवशीपासूनच पर्यटकांच्या सुरक्षेसाठी कारण दुर्दैवानं जो पलगामला प्रकार घडला त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या अगोदरपासूनच आमच्या डोक्यात होतं की स्वतःचं पर्यटन विभागाचं टुरिस्ट सिक्युरिटीसाठी काहीतरी पाहिजे पण आम्ही पर्यटन विभाग काही त्यातला स्किल्ड नाही म्हणून महाराष्ट्र सुरक्षा मंडळामध्ये कोण आहे की जे या जवान पहिला दुसरा तिसरा अटेम्प्ट करतात पोलीस भरतीचा परंतु थोड्या थोड्या मार्कासाठी पोलीस भरती, भरती होऊ शकत नाही अशा लोकांना सुरक्षा मंडळामध्ये घेतलं जातं तर त्यांना आपण तिथं घेतोय काही सैन्य दलातले अधिकारी कर्मचारी निवृत्त होऊन येतात किंवा अर्ली मॅट अर्ली रिटायरमेंट घेतात आणि परत येतात ते काही रिटायर झालेले सैन्य दलातले चांगले जवान अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना आपण घेतोय आणि एक प्रायोगिक तत्वावरती सुरुवात त्याची सातारा जिल्ह्यामध्ये करतोय कारण महाबळेश्वर पाचगणी कास पठार कोयनानगर जलपर्यटन या सगळ्या गोष्टी तिथं पुष्प पुष्पटार ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्यामुळे एक वर्षभर त्या ठिकाणी या पर्यटन सुरक्षा दलाचा अनुभव आम्हाला कसा येतोय ते बघून पूर्ण राज्यामध्ये सुद्धा हे महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल हे लागू करण्याचा आमचा विचार आहे धन्यवाद प्रश्न असतील तर विचार ह्या संपूर्ण पर्यटन महोत्सव राज्य सरकारच्या पर्यटन विभागामार्फत केला जाईल सुरक्षा दलाची जबाबदारी आम्ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या वरती दिलेली आहे जिल्हा पोलीस अधीक्षक सुरक्षा मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर महाराष्ट्र माजी सैनिक कल्याण अधिकाऱ्यांच्या मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करतील आणि गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट आहे पोलीस दल सातारा जिल्हा पोलीस दल जे काय त्याचं वर्कआउट करतील इस्टिमेट ते सगळे पैसे आम्ही सातारा जिल्हा पोलीस दलाला महापर्यटन महोत्सव आमचा प्रयत्न आहे पाच डिव्हिजनल ठिकाणी दरवर्षी एक करायचा पहिला आपण पश्चिम महाराष्ट्राचा केला याच्यानंतर कोकणातला त्याच्यानंतर विदर्भातला त्याच्यानंतर मराठवाड्यातला त्याच्यानंतर खानदेशामधला आणि एक नंतर असा प्रयत्न आमचा आहे की मुंबईमध्ये त्या पद्धतीचा एखादा मोठा इव्हेंट तो नंतर सगळ्यात पण हे डिव्हिजनल पाच महसूल विभागामध्ये पाच करण्याचं आमचं नियोजन आहे आपण ऑलरेडी पब्लिसिटी सुरू केलेली आहे वेबसाईटवरती आमच्या दिलेला आहे टूर ट्रॅव्हल गाईड्स ज्या काही एजन्सीज आहेत त्यांच्याशी आमच्या अधिकाऱ्यांच्या बैठका झालेल्या आहेत या महोत्सवाचं आम्ही त्यांना सुद्धा या ठिकाणी कल्पना दिलेली आहे आणि आम आमचा प्रयत्न राहील की देशातले पर्यटक मोठ्या प्रमाणात यावेत आणि परदेशातले पर्यटक सुद्धा आकर्षित करण्यासाठी टूर ट्रॅव्हल गाईड्सबरोबर बरोबर आमची चर्चा किंवा त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे रिस्पॉन्स आता तरी चांगला आहे कारण आम्ही मी दोन वेळा महाबळेश्वरला जाऊन आलो अधिकारी आमचे बरोबर होती पूर्वतयारीचा मी आढावा घेतला स्थानिक लोकांचा खूप चांगला सपोर्ट आहे तिथं स्थानिक लोकांचं खूप चांगलं सहकार्य आहे आणि लोकल हॉटेल असोसिएशन टॅक्सी असोसिएशन आणि गाईड असोसिएशन ह्या तीन ज्या वेगवेगळ्या वेग तिथं असोसिएशन आहेत काम करणाऱ्या महाबळेश्वर पाचगणी तापोळा या भागामध्ये तर त्यांनी याला खूप चांगला सपोर्ट दिला आणि त्यांच्या मार्फत सुद्धा ते त्यांचे त्यांचे जे कॉन्टॅक्ट आहेत तिकडे तिकडे त्यांची प्रसिद्धी सुरू आहे अपेक्षित दररोज साधारणतः पंधरा ते वीस हजार पर्यटक यावे असा प्राथमिक अंदाज आहे पण आम्ही एकूण अंदाज धरलाय तर तीन दिवसात मिळून पन्नास हजाराच्या आसपास पर्यटक महाबळेश्वरला या ठिकाणी येतील सांगितलं ना आता ना आता सांगितलं ना, ना पाच विभागात पाच करणार हा महा नाही नाही हा साहेब मी आता काय सांगितलं पाच महसूल विभाग आहेत पश्चिम महाराष्ट्रातला महाबळेश्वरला करतोय कोकणातला कोकणातल्या एखाद्या ठिकाणी होईल खानदेशातला खानदेशातल्या ठिकाणी होईल मराठवाड्यातला मराठवाड्याच्या ठिकाणी होईल पाच डिव्हिजनल विभाग जे आहेत महसुली विभाग त्या पाच विभागामध्ये दरवर्षी एक महोत्सव करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे ऑनलाईन बुकिंग त्याचं या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे प्रायव्हेट एजन्सीला आपण ते काम दिलेलं आहे आणि त्यांना फक्त दर आपण ठरवून देतो दर आमच्या एम टी डी ठरवून दिलेले आहेत अर्ध्या तासाच्या राईडला किती पैसे घ्यावेत पर सीट एक तासाच्या राईडला किती पैसे घ्यावेत पर सीट हे आमच्या एम टी डी सीच्या डायरेक्टर टुरिझमच्या अधिकाऱ्याने त्यांचे दर निश्चित करून दिलेले आहेत आता माझ्याजवळ नाही मी आकडेवारी शेअर करतो तुम्हाला कायमस्वरूपी करायचे झालं तिथे नगरपालिकेनं तिथल्या करावं लागेल नगरपालिकेची जर तयारी असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर नगरपालिकेला प्रोव्हाइड महामंडळ महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट महामंडळ त्याला दिल परंतु ते मेंटेन करणं ही जबाबदारी तिथल्या नगरपालिकेने जर दाखवली त्याला आता नगरपालिकेकडे प्रशासक आहेत लोकनियुक्त बॉडी नाही किंवा स्थानिक आमदारांशी विचार स्थानिक आमदार तिथले मंत्री मोदयचे आहेत आता त्यांनी जर तयारी दाखवली ती इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून द्यायला आम्ही तयार आहे आपण महाबळेश्वरला त्या दिवशी जे करणार आहोत तो तीन दिवसासाठीच करणार आहोत तुम्ही म्हणताय तसं निश्चितच पहिला प्रयोग असणारे प्रतिसाद मिळेल पण डे टू डे मेंटेन करणं एमटीडीसी एवढं तिथं शक्य होणार नाही म्हणून महापालिका ना, सॉरी नगरपालिका महाबळेश्वर जर पुढे आली तर जरूर लागेल सगळं आम्ही ट्रॅफिकचं खूप चांगलं नियोजन आमचे तत्कालीन पोलीस अधीक्षक आणि आता सुद्धा समीर शेख साहेब आहेत जे आता एक महिन्याच्या प्रशिक्षणासाठी गेलेले आहेत पण त्यांनी खूप चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे चार दिवसासाठी आपण वनवे केलेला आहे वाईवरून महाबळेश्वरला यायला एक रस्ता आणि महाबळेश्वरवरून खाली वाईला जायला दुसरा रस्ता आणि बऱ्याच ठिकाणी भोसे किंडीत वगैरे जे जायचं आहे त्यांना सुद्धा पर्यायी रस्त्यांची वनवेच ट्रॅफिक करण्याचं नियोजन केलेलं आहे त्याची रिहर्सल ॲडिशनल एस पी त्या दिवशी माझ्याबरोबर बैठकीला होत्या त्यांनी चांगलं नियोजन केलंय आणि इथून गेल्यानंतर दोन दिवस आधी मी सुद्धा प्रत्यक्ष त्या सगळ्या गोष्टींचा पर्सनल रिव्ह्यू घेणार आहे निश्चितपणे ट्रॅफिक कुंडी होणार नाही याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही करू आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ऑलरेडी तशा सूचना हॉटेल असोसिएशनला दिलेल्या आहेत हॉटेल असोसिएशनचा एक प्रतिनिधी लोकल समन्वय समिती स्थानिक जी आम्ही तयार केलेली होती टॅक्सी असोसिएशनच्या लोकांना आम्ही घेतलंय गाईड असोसिएशनच्या लोकांना आम्ही घेतले आणि हॉटेल असोसिएशनच्या लोकांना घेतले स्थानिक समितीमध्ये त्यांच्याशी मी सुद्धा चर्चा केलेली आहे की नेहमी तुमचे जे रेट रेट असतात तेच तुम्ही ठेवावेत अनावश्यक दर वाढवू नयेत असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे नाही स्थानिक पोलिसांचीच मदत घ्यावी लागेल आम्हाला कारण स्थानिक वाहतूक नियंत्रण करण्याची आज तरी कुठली यंत्रणा पर्यटन विभागाकडे नाही आणि सीझन पार्टी ज्याला म्हणतो आपण अशी जिथं हिल स्टेशन आहे तिथं लोकल जिल्हा प्रशासन पोलिसांची सीझन पार्टी दरवर्षी येत असते सीझन पार्टी याचा अर्थ ज्या ज्यावेळी तिथं सीझन भरलेला असतो तेव्हा काही स्वतंत्र अधिकाऱ्यांना पंधरा पंधरा दिवस त्या ठिकाणच्या बंदोबस्तासाठी पाठवलं जातं तसं मी एस पी समीर शेख यांना सांगितलेलं आहे की यावेळी सीझन पार्टीतल्या लोकांची अधिकारी कर्मचाऱ्यांची संख्या वाढवा आणि गैरसोय होणार नाही निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो जे काही नियोजन आता आम्ही केलंय वनवे बऱ्याच ठिकाणी केलाय त्यामुळे बहुतांश ठिकाणी ट्रॅफिक कोंडी होणार नाही आणि जरी झाली तरी पुरेसा मॅन पॉवर पोलिसांचा उपलब्ध करू आपण तिथे आज दिलं ना सगळ्या महाराष्ट्राला आमंत्रण आता हा चॅनल आपला परदेशात पण दिसतो त्यामुळं तिकडे जर तिने पाहिलं असेल तर तिने यावं हमने महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन की तरह से पहली बार महाराष्ट्र टूरिज्म सिक्योरिटी फोर्स करके एक अलग सी टीम हमारे डिपार्टमेंट में बनाई है वो टीम अंडर डिस्ट्रिक्ट पुलिस सुपरिटेंडेंट सातारा इनके अंडर काम करेगी ये प्रायोगिक तत्वा पर हम लोग 1 साल के लिए कर रहे इसमें महाराष्ट्र सुरक्षा मंडल और महाराष्ट्र एक्स सर्विसमैन बोर्ड ये जो है इनके अधिकारी कर्मचारियों को हम लोग डेप्यूटेशन पे ये फोर्स में एक साल के लिए ले रहे इनका सातारा जिले के महाबलेश्वर महाबले तापोड़ा कास कोयना नगर ये एरिया में एक साल तक ये लोग काम करेंगे इनका रिस्पांस कैसे आता है इनका यूज करने के बाद टूरिज्म को सहायता मिलती है क्या नहीं ये सब एक साल में हम लोग देखेंगे और अगर ये सक्सेसफुल होता है एक साल में तो इसको हम पूरे राज्य में लागू करेंगे नहीं नहीं ये तो पहले से हमने डिसाइड किया था जब मैंने ये डिपार्टमेंट का चार्ज डिसम्बर में संभाला तभी ने हम लोग हम, हमने, हमने इस आ, के बारे में दो तीन मीटिंग ली थी सब पुलिस ऑफिसर के साथ भी ली थी और अभी ये महाबलेश्वर फेस्टिवल में हम लोग इसको इसकी पहली टीम को आ, काम पे लगा रहे इनका काम चालू कर रहे अब इसके बाद एक ग्यारह महीने तक एक साल तक इनका काम देख के हम लोग इसको पूरे राज्य में लागू करेंगे या बाबतीत माननीय माजी मंत्री केसरकर साहेब आणि विद्यमान मंत्री नितेश राणे साहेब आणि उदय सामंत साहेब या सगळ्यांची माझी प्राथमिक चर्चा झालेली आहे महापर्यटन महोत्सव झाल्यानंतर समुद्र किनाऱ्याचं टुरिझम यासाठी आम्ही स्वतंत्र बैठक घेतो आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असेल या बाबतीतली प्राथमिक चर्चा या तीन चार माझ्या सरकार्यांच्या बरोबर आमची झालेली आहे आपण नव्हता मग अशी मी त्याचं उत्तर दिलंय पाच विभागामध्ये पाच महोत्सव आपण करणार आहोत वेस्टर्न मा, पश्चिम महाराष्ट्रातला आपण साताऱ्याला करतोय कोकणातला स्वतंत्र करणार आहोत मराठवाड्यातलं स्वतंत्र करणार आहोत विदर्भातला स्वतंत्र करणार आहोत आणि खानदेशातला स्वतंत्र करणार आहोत पाच विभागामध्ये पाच वर्षी पाच महोत्सव आपण करणार आहे okay. ओके थँक्यू